रोल सर. तर चंद्रकांत पाटील जे भाजपचे नेते आहेत, मंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी आता वक्तव्य केलं की आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची भाजपची तयारी आहे. तुम्ही स्वतः घटक पक्ष आहात महायुतीचा, कसं पाहता या वक्तव्याकडे?
नाही, बघा कसं आहे की प्रत्येक पक्षाच्या नेत्याला आपण किती जागा लढवायच्या हे बोलण्याचा अधिकार आहे. माझी अशी विनंती आहे भाजपच्या नेते चंद्रकांत दादा पाटील आणि आदरणीय नारायणरावजी राणे साहेबांना की आपण आपल्या वरिष्ठ नेतृत्वाला विचारावं की महाराष्ट्रात आपण एकटे लढणार आहोत की महायुतीत लढणार आहोत. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा की मागच्या वेळी शिवसेनेने एकशे सव्वीस जागा विधानसभेमध्ये लढवल्या होत्या. आताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा स्ट्राईक रेट सगळ्यांपेक्षा चांगला आहे. त्याच्यामुळे त्या स्ट्राईक रेटमुळे अजून त्याच्यात काही चाळीस पन्नास जागा किंवा तीस चाळीस जागा मिळाल्या तर त्या दृष्टीने आमचे प्रयत्न नक्कीच आहेत. पण शेवटी जागा वाटपाचा निर्णय आहे हा सर्वोच्च नेते घेतात, त्याच्यामुळे सर्वोच्च नेते जागा वाटपाचा निर्णय घेतील. पण माझं एवढंच सांगणं आहे महायुतीतील सगळ्या नेत्यांना की आपण कृपा करून आपल्या जागा वाटपाच्या संदर्भात आपल्या सर्वोच्च नेत्याबरोबर बोलणी करावी, माध्यमांबरोबर बोलणी करून लोकांमध्ये आणि स्वतःच्या पक्षात आणि इतर पक्षात संभ्रम तयार करण्याचं काम करू नये. कारण असं हे पोरकट सारखी विधानं करण्यात काही अर्थ नाही. सर्वोच्च नेत्यांबद्दल आपण बोलावं आणि त्यांच्या त्यांचा जो निर्णय असेल तो महायुतीला सगळ्यांना मान्यच असणार आहे.
तर शिवसेनेच्या वतीने त्रेचाळीस प्रभारी आणि त्र्याण्णव सेहेचाळीस प्रभारी आणि त्र्याण्णव विधानसभा निरीक्षक नेमण्यात आले. तुमची देखील तुमचा देखील त्यात नाव आहे. शिवसेनेची एकंदरीत आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात कशी तयारी असणार आणि शिवसेना पक्ष म्हणून तुम्ही किती जागांवर निवडणूक लढवणार?
बघा, शिवसेनेचा स्ट्राईक रेट या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट फाय पर्सेंट राहिलेला आहे. तो भाजप आणि एन सी पी या दोघांपेक्षा आमचा स्ट्राईक रेट खूपच जास्त चांगला आहे. त्या दृष्टीने प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये निरीक्षक आम्ही नेमणार आहोत. सध्या फक्त आम्ही शहाण्णव जागांवर निरीक्षक नेमलेत, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर आम्ही निरीक्षक नेमणार आहोत आणि इतरही सगळ्या जागांवर आमचे प्रभारी आम्ही नेमणार आहोत. कारण निवडणुका खूप सिरियसली लढण्याचं आमचं धोरण आहे. आमचे नेते त्यासाठी स्वतः रस्त्यावर उतरून खूप मेहनत करतात. त्याच्यामुळे या निवडणुकीत कोणताही चान्स आम्हाला घ्यायचा नाहीये. त्या दृष्टीने आमची तयारी खूप जोरात सुरू आहे. मी कालच श्रीरामपूरमध्ये होतो. सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या भेटी, बूथ कमिट्यांची नेमणूक, सभासद नोंदणी या सगळ्या पातळीवर पक्षाचं काम अगदी जोरात सुरू आहे आणि ते काम आम्ही यशस्वीरित्या या विधानसभेमध्ये आमचा जो स्ट्राईक रेट आहे तो जो अगोदरचा होता त्याच्यापेक्षा आम्ही नक्कीच वाढवू आणि जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
तर राज्यात पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण झाला आहे. उरणमध्ये एका बावीस वर्षीय तरुणीची हत्या करण्यात आली आहे आणि यात आता कुठेतरी लव्ह जिहादचा अँगल जो आहे तो समोर येत आहे, कसा पाहता?
नाही, मला असं वाटतं की लव जिहाद वगैरे ह्या ज्या भाषा आहेत या मला वाटतं की सगळ्या भाषा काही तेवढ्या बरोबर नाही आहेत. कारण ज्या पद्धतीने मुलं मुली एकमेकाच्या प्रेमात पडतात आणि त्या वयात प्रेमात पडताना मला वाटत नाही की कोण धर्म बघून प्रेमात पडत असेल. त्याच्यामुळे अशा पद्धतीने लोक एकमेकाच्या प्रेमात पडतात, पण युवकांकडून युवतींकडून अशा प्रकारच्या घटना घडणं हे नित्याचंच झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यांचं समुपदेशन करण्याची गरज आहे आणि अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी शाळा कॉलेजेसमध्ये पण सायकोलॉजिकल गोष्टींबद्दल मुलांचं समुपदेशन करून त्यांना पूर्णपणे त्या बाबतीत लक्ष देऊन अशा प्रकारचं काम एक शाळा आणि कॉलेज पातळीवर करणं गरजेचं आहे की जेणेकरून अशा प्रकारची मानसिकता मुलांची तयार होणार नाही की ज्याच्यातून त्या मानसिकतेतून मुलींना अपाय होईल, मुलींचा मृत्यू होईल आणि अशा प्रकारची घाणेरडी कृत्य घडतील. हे कृत्य निषेधार्ह आहे. ज्यांनी हे कृत्य केलं त्याला कडक शिक्षा तर शासनाकडून मिळणारच आहे, न्यायदेवतेकडून मिळणार आहे, पण या गोष्टी होणार नाहीत यासाठी आता आपण कंबर कसायला पाहिजे आणि शाळा कॉलेजच्या तरुण मुलांना या बाबतीतल्या चुका, या बाबतीतलं कशा पद्धतीने वागायचं याचं समुपदेशन करणं आता गरजेचं झालेलं आहे.
अ, सर, शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे गटातले अनेक पक्षप्रवेश होताना पाहायला मिळत आहे. मध्यंतरी ठाण्यातल्या युवा अ, कार्यकर्त्यांनी देखील पक्षप्रवेश केला. तर अनेक इन्कमिंगसाठी सुरुवात झाली. अजून काय वाटतं, अजून काही इन्कमिंग येण्याची बाकी आहे का? तुम्हाला काय वाटतं?
अंबादास दानवेंचं नाव देखील पुढे येत आहे.
बघा, तुम्ही एक लक्षात घ्या की आमच्या शिवसेनेमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन आम्ही पुढे जातोय. धर्मवीर एकनाथ धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा विचार घेऊन आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे पुढे चाललेले आहेत. त्यामुळे मुंबईतलं जरी उदाहरण द्यायचं बोललं की शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. आज आमच्याकडे साठ एक नगरसेवक जे आहेत ते आमच्याकडे आलेले आहेत, पदाधिकारी आमच्याकडे आलेले आहेत, कितीतरी आमदार माजी आमदार आमच्याकडे आलेले आहेत आणि आता जे शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत मोठ्या मोठ्या पदांवर त्यातलेही पुष्कळ नेते आज आमच्याकडे येण्याच्या तयारीत आहेत, कारण त्यांना उबाठामध्ये पुढचं भविष्य दिसत नाही आहे. उबाठाची विचारसरणी जी झालेली आहे ती आज हिरवा झेंडा घेऊन प्रचार करण्यापर्यंत झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांना हिंदुत्वाचं तत्व किंवा हिंदुत्वाची गोष्ट त्यांना पटत नाही आहे ज्या पद्धतीची उबाठा करते. आणि म्हणून अशा पद्धतीच्या उबाठामध्ये न राहता आमच्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये, बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये, आनंद दिघेंच्या शिवसेनेमध्ये येण्याचा कल वाढतोय. आणि यात मी नावं घेत नाहीये, पण उबाठामध्ये आत्ताच्या उबाठामध्ये असलेले मोठ्या पदावरचे पुष्कळ नेते आता संपर्कात आहेत, लाईनमध्ये आहेत. थोड्याच दिवसात आपल्याला ते बघायला मिळेल.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी येतील का?
नक्कीच विधानसभाच्या निवडणुकापूर्वी हे सगळे मोठे नेते येण्याची तयारी करतायत आणि आपल्याला ते बघायला मिळेल याच्यात शंका नाही.
मॅम.
अ, सर, अ, महेंद्र थोरवे यांनी, जे विधान विधानसभेचे आमदार आहेत महेंद्र थोरवे, त्यांचं असं म्हणणं आहे की सुनील तटकरे यांच्या विरोधात, म्हणजेच आदित्य तटकरे यांच्या विरोधात येत्या विधानसभेला ते उमेदवार देतील. तीन महायुतीमध्ये समन्वय नाहीये का?
नाही नाही महायुतीमध्ये अगदी भरपूर समन्वय आहे. आमचे सर्वोच्च नेते एकमेकाबरोबर एकजुटीने एक दिलाने काम करतायत. लक्षात घ्या, ज्यावेळी तीन पक्ष एकत्र येतात तेव्हा कार्यकर्त्यांच्या पातळीवर, खालच्या पातळीवर सगळ्यांचीच मनं एकमेकाशी जुळतील अशातला भाग नाही, ती जुळवून घ्यावी लागतात. त्या दृष्टीने जर आमचे नेते थोरवे साहेबांनी काही वक्तव्य केलं असेल तर त्याचा अर्थ की महायुतीमध्ये काही बिनसले असा नाहीये. आमचे आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेब, तटकरे साहेब, अजित पवारजी आणि देवेंद्र फडणवीसजी एकत्र बसून नक्कीच प्रश्न सोडवू. तुम्ही एक लक्षात घ्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एवढं सगळीकडे चाललेलं की बंडखोरी होणार, बंडखोरी होणार, पण महायुतीमध्ये कुठेच बंडखोरी झाली नाही. झाली ती महाविकास आघाडीत झाली. त्याच्यामुळे महायुती एक दिलाने एकजुटीने काम करते. अशा प्रकारची वक्तव्य आम्ही पण आमच्या नेत्यांना सांगू की माध्यमांसमोर करू नये. तुमच्या ज्या काही तक्रारी असतील ते आपले सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना सांगाव्यात. माध्यमांमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी करून महायुतीमध्ये संभ्रम तयार करण्याचं काम कोणत्याही पक्षाच्या नेत्याने करू नये असं महायुतीतर्फे आम्ही सगळ्यांना आव्हान करतो.
अ, सर, आणखीन एक महत्वाचं की वरळी मतदारसंघाकडे लक्ष द्या असं आज राज ठाकरे त्यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगितले, जी आज सकाळी बैठक झाली. दुसरीकडे भाजप पण वरळी मतदारसंघासाठी जोरदार प्रयत्न गेल्या वर्षापासून करताना पाहायला मिळतो. अ, शिंदेच्या शिवसेनेकडनं सुद्धा वरळीसाठी, म्हणजे कारण ती शिवसेनेची जागा, तर इंटरेस्टेड आहात का तुम्ही त्या जागेसाठी? तुम्ही म्हणजे तुमचा पक्ष घेऊन.
नाही, तुम्ही प्रश्न अगदी चांगला विचारला की तुम्ही इंटरेस्टेड आहात की तुमचा पक्ष. काय आहे की वरळी मतदारसंघ जो आहे या मतदारसंघामध्ये दलित समाजाचं पण एक चांगलं प्राबल्य तिकडे आहे. हा एक पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की वरळीतला बीडीडी चाळीचा. आज वरळीच्या बीडीडी चाळीत एकशे बावीस बीडीडी चाळी आहेत वरळीमध्ये, पस्तीस बीडीडी चाळी आहेत डिलाय रोडमध्ये आणि एका एका बीडीडी चाळीमध्ये ऐंशी कुटुंब आहेत, म्हणजे जवळजवळ पाचशे लोक एका बिल्डिंगमध्ये राहतात. एवढा मोठा जनसमुदाय बीडीडी चाळीचा आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी बीडीडी चाळीला आज पाचशे फुटाचं जे घर मिळतंय हे सगळं आंदोलन मी स्वतः केलेलं आहे आणि वरळी, डिलाय रोड, नायगाव परिसरात हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला मानणारे, शिवसेनेला मानणारे, आदरणीय आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांना मानणारे जनता जी आहे ती वरळीमध्ये अगदी भरपूर प्रमाणात आहे आणि त्याचा फायदा आम्ही नक्कीच घेणार आहोत. त्याच्यामुळे वरळीची जागा मी आज तुम्हाला सांगतो की वरळीची जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनाच जिंकणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
ती जागा शिवसेनेसाठी सुटेल.
शिवसेनेसाठी ती जागा सुटेल असं म्हणण्यापेक्षा ती जागाच शिवसेनेची आहे, सुटण्याचा प्रश्नच येत नाही. आम्हाला ती जागा लढवायची आहे. त्या जागेवर आदित्य ठाकरेंमध्ये जर दम असेल तर आदित्य ठाकरेंनी ती जागा लढवून दाखवायची. ती जागा शिवसेना जिंकेल. त्याच्यासाठी उमेदवार आमच्या शिवसेनेतून पुष्कळ उमेदवार इच्छुक आहेत की जे तिथे निवडणूक लढवू शकतात. पण मी मगाशी सांगितलं, बीडीडी चाळीचा परिसर, झोपडपट्टी, दलित समाज, आम्ही ती निवडणूक अगदी स्ट्रेट फॉरवर्ड जिंकू शकतो एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
तर लोकसभेला मनसेने बिनशर्त पाठिंबा दिला होता. जर मनसेने उमेदवार दिला वरळीमध्ये तर महायुतीचे नेते आहेत त्यांना मदत करणार का?
राजकारणामध्ये राजकारण प्रत्येक क्षणी बदलत असतं. लोकसभेमध्ये बिनशर्त पाठिंबा आदरणीय राजसाहेब ठाकरे साहेबांनी मनसेच्या वतीने आपल्याला दिला होता, त्याचं आम्ही स्वागत केलं. पण आताचं जर राजकारण बघाल तर मनसेने असा निर्धार केलेला आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा मनसे स्वतंत्र लढणार आहे. जर मनसे स्वतंत्र जागा लढणार असेल मनसे पक्षातून तर मग महायुती मनसेबरोबर जाऊन त्यांना कसा पाठिंबा देऊ शकते हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण ते स्वतंत्र जागा लढणार आहेत, ते मैत्रीपूर्ण लढत नाहीये. आणि मग जर स्वतंत्र जागा लढणार असतील तर आम्हालाही स्वतंत्र लढण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे वरळीमध्ये शिवसेनाच लढणार आणि शिवसेनाच जिंकून येणार आणि आमच्याकडे त्याचं सगळं गणित आहे. अगदी चांगल्या भाषेमध्ये बीडीडी चाळ तर हंड्रेड पर्सेंट आम्ही घेऊन येऊ, ती मी घेऊन येऊ शकतो. कारण सगळं आंदोलन, घरं झोपडपट्टी हे सगळं मी स्वतः केलेलं आहे आणि मी आता शिवसेनेमध्ये आहे. पोलिसांना आम्ही घरं दिलेली आहेत आणि आम्ही आमच्या ताकदीने आमचे जे मार्गदर्शक आहे एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मानणारा जो वर्ग आहे या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही वरळीची जागा कोणत्याही परिस्थितीत जिंकणार आहे. पुन्हा एकदा सांगतो की आदरणीय आदित्य ठाकरेंमध्ये जर दम असेल तर त्यांनी ती खरंच निवडणूक लढवावी. त्यांचा पराजय शंभर टक्के वरळीमधून आम्ही करणार.
आदित्य ठाकरे बदलतात नाही मतदारसंघ आहे का?